हो, ज्यांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे त्यांचा जर विचार करून गेलो तर नाथराय हे शांतिब्रह्म होते. त्यांच्या ठिकाणी काम, क्रोध, लोभ अजिबात नव्हता. कामाची नाही तेथे क्रोध कैचा, तेथे कैचे भांडण रे. त्यांचा अधिकार इतका मोठा होता की साक्षात जगाचा मालक, ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पानही हलवू शकत नाही. वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता राहिले अनंता मग कोठे, असा असणारा तो भगवान परमात्मा. पण त्या भगवान परमात्म्याने नाथा घरी एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर 36 वर्ष चाकरी केली. तुम्ही म्हणाल तर ताई 36 वर्ष चाकरी केली, त्या 36 वर्षामध्ये काय केले? तर 12 वर्ष चंदनी घासली, 12 वर्ष नात्र्यांची धोत्री धुतली आणि उरलेले 12 वर्ष कावडीने पाणी भरले. कावडीने पाणी जागर चक्रपाणी वाहे, कावडीने पाणी जागर चक्रपाणी वाहे, कावडीने पाणी जागर चक्रपाणी वाहे. अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे, निळा वंदिताच पाये, निळा वंदिताच पाये, ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा. नाथाघरी 12 वर्ष चंदनी घासली, 12 वर्ष नात्र्यांची धोत्री धुतली आणि 12 वर्ष कावडीने पाणी भरले. काय अधिकार म्हणाव त्या नाथरायांचा. त्या जगाच्या मालकाने त्याच्या घरी 36 वर्षे चाकरी केली. काय कीर्ती म्हणाव त्यांची. एखादा जर माणूस पुढे चाललं तर त्याला एखाद्याची कीर्ती बघवत नाही. तसेच माझे नाथराय हे पुढे जात होते, त्यांची कीर्ती गावातील काही लोकांना बघवत नव्हती. आठवलं म्हणून एक उदाहरण सांगते. एक रामभाऊ होते आणि एक श्यामभाऊ होते. रामभाऊने 2 एकर शेती घेतली, मोठा बंगला बांधला. रामभाऊच्या पार्किंगला सुद्धा स्टाईलची फरची होती. श्यामभाऊ रोज त्यांच्या घराकडे बघायचा, त्यांच्या बंगल्याकडे बघायचा. जाता येता जाता येता त्यांच्या बंगल्याकडे त्यांचं लक्ष राहायचं. मग श्यामभाऊचं असं पोट दुखायला लागलं, असं पोट दुखायला लागलं. श्यामभाऊ इंद्रायणी हॉस्पिटलमध्ये गेले, श्यामभाऊ इथल्या हॉस्पिटलमध्ये गेले आणि गेल्याच्या नंतर डॉक्टरला सांगितलं की डॉक्टर, 4-5 दिवस झालं माझं इतकं पोट दुखतंय, पोट काही राहीना. परत डॉक्टरने त्याला गोळ्या दिल्या, 8 दिवसाचा कोर्स दिला. मग परत ते दुसऱ्या दवाखान्यामध्ये गेले आणि म्हणे डॉक्टर, 8 दिवसाचा कोर्सही संपला तरी काय माझं पोट काय राहीना. डॉक्टरनी सांगितलं सोनोग्राफी करावी लागेल. तेव्हा सोनोग्राफी चेकिंग रूममध्ये नेले, सोनोग्राफी झाली, रिपोर्ट बाहेर आले आणि डॉक्टरनी सांगितलं की श्यामभाऊ, तुमचे तर रिपोर्ट नॉर्मल आहे, तुमचं नेमकं पोट दुखतंय तरी कधीपासून? श्यामभाऊने सांगितलं, माझ्या शेजारच्या रामभाऊनं जेव्हापासून एक बंगला बांधला, त्यांनी शेती घेतली, तेव्हापासून माझं पोट दुखायला लागलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, जशी रामभाऊची कीर्ती श्यामभाऊला बघवत नव्हती, तशीच माझ्या नात्र्यांची कीर्ती गावातील काही लोकांना बघवत नव्हती. त्यांनी असं ठरवलं की जो नात्र्यांना राग आणून दाखवेल त्याला 10,000चं बक्षीस ठेवण्यात येईल. पूर्वीच्या काळी 10,000 ही रक्कम त्यांच्यासाठी खूप मोठी होती. पहिला विडा एका ब्राह्मणाने उचलला. माझे नाथराय सकाळी सकाळी गोदावरी नदीच्या स्नानाहून आले आणि स्नानाहून आल्याच्या नंतर त्या भगवान परमात्म्याची पूजा करण्याकरिता बसले. पूजा करण्याकरता बसले, ज्या पाटावर त्या भगवान परमात्म्याला ठेवायचं त्याच पाटावर येऊन बसला. बसला तर बसला, बुटासहित येऊन बसला. त्याला वाटलं आता तरी माझ्या नाथरायांना राग येईल, पण माझ्या नाथरायांना राग आला होता का? नाही. माझ्या नाथरायाने त्यांची अतिथी भवा म्हणून पूजा केली आणि आपल्या नाथरायाने आपल्या पत्नीस आवाज दिला, अगं गिरिजा, आपल्या घरी पाहुणे आले, सुंदर असा स्वयंपाक बनव. तेव्हा गिरिजा मातेने सुंदर असा पंचपक्वानाचा स्वयंपाक बनवला. जेव्हा गिरिजामाता स्वयंपाक वाढण्यासाठी खाली वाकल्या तेव्हा हा ब्राह्मण उठला आणि माझ्या गिरिजामातेच्या पाठीवर जाऊन बसला. याला वाटलं आता तरी माझ्या नाथरायांना राग येईल, पण माझ्या नाथरायांना राग काय आला नाही. तो आपल्या नात्रा आपल्या पत्नीस म्हणाले, अगं गिरिजा, मोठ्याचं लेकरू आहे, धुरीला आलं, पडू देऊ नको. हा उद्गार ऐकताच तो ब्राह्मण खाली उतरला. नाथांचे आणि गिरिजामातेचे पाय धरले. श्री संतांची ये माथा चरणावरी, श्री संतांची ये माथा चरणावरी, श्री संतांची ये माथा चरणावरी, साक्षात नाही करी दंडवत, साक्षात नाही करी दंडवत, श्री संतांची ये माथा चरणावरी, श्री संतांची ये माथा चरणावरी. तेव्हा तो ब्राह्मण खाली उतरला, नाथरायांचे आणि गिरजामातेचे पाय धरले. तुम्हाला तर माहीतच आहे, एकाने चुकी केली की दुसरा करायला जातो. दुसरा विडा एका एवनाने उचलला. माझे नाथराय सकाळी सकाळी गोदावरी नदीच्या स्नानाला जायचे आणि जात असताना स्नानाला जायचे. या एवनाने बघितलं की माझे नाथराय सकाळी सकाळी गोदावरी नदीच्या स्नानाला जायचे. जसं की कुणाला तंबाखू खाण्याची, कुणाला पुडी खाण्याची, कुणाला असे वेगवेगळ्या प्रकार म्हणजे वेगवेगळे पदार्थ खाण्याची सवय असते, तशी त्या एवनाला पान खायची सवय होती. त्यांनी जे पानाला साहित्य लागतं ते साहित्य घेतलं आणि त्या गोदावरी नदीच्या स्नानाला जातावेळी त्या वाटेवर एक मोठं चिंचेचं झाड होतं. गेला आणि त्या चिंचेच्या झाडावर जाऊन बसला. तिकडून माझे नाथराय येतच होते. यांनी बघितलं, यांना बघितलं तेव्हा यांनी तोंडामध्ये पान चावून ठेवलं होतं. तेवढ्यात माझे नाथराय स्नान करून आले. हा नाथरायांच्या अंगावर थुंकला. नाथरायांनी वरती न बघता परत गोदावरी नदीच्या स्नानाला गेले. परत येऊन अंगावर थुंकला, परत स्नानाला गेले, परत येऊन अंगावर थुंकला. हा एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, ते 108 वेळा प्रकार घडला. ते ब्राह्मण थुकून थुकून त्या ब्राह्मणाच्या तोंडाचे सालटे निघून गेले. त्या ब्राह्मणाच्या, त्या यवनाच्या तोंडाचे सालटे निघून गेले, तरी पण माझ्या नाथरायांना राग आला नाही. मग नाथरायांनी काय केलं? त्यांना प्रसाद देऊन मुक्त केलं. यवना अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. माझ्या नाथरायांनी त्यांना काय केला तर प्रसाद दिला आणि मुक्त केला. बघा, आपल्याला जर कुणाची चुकून जरी लात लागली, आपण त्याला पायलीच्या 50 शिव्या देऊन मोकळं होतो. एवढा मोठा उद्गार घडला तरी माझ्या नाथरायांनी वर सुद्धा डोकून बघितलं नाही. काय अधिकार म्हणाव, काय कीर्ती म्हणाव. ते काय होते तर शांती ब्रह्म होते. त्यांच्या ठिकाणी काम, क्रोध, लोभ अजिबात नव्हता. त्यांना राग येत नव्हता. ते शांती ब्रह्म होते. त्यांना शांती ही प्रिय होती. त्यांना शांती ब्रह्म ही पदवी मिळाली होती. आजकालच्या पदव्याला तर काही कमीच नाही. एक दोन अभंग गायला की झाले गायनाचार्य. एक दोन भागवताची टिपणं बसवली की झाले भागवताचार्य. एकदम मृदुंगाचे बोल वाजवले, झाले मृदुंगाचार्य. दादा, तुम्हाला नाही म्हणलं बरं का, तुम्ही नका म्हणू. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला.
मग महाराज म्हणतात, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्यामध्ये सच्चित आणि सच्चिदानंद पदवी घ्यायची. माझ्या नाथरायांना शांती ब्रह्म ही पदवी होती. तुम्ही म्हणाल, शांती म्हणजे ती शांत नव्हे, अटक मटक चवळी चटक शांताबाय शांताबाय शांताबाय, ती शांती नव्हे, तर जी शांती माझ्या नाथरायांना प्रिय होती ती शांती, ती जर शांती आपल्या चित्तात निर्माण केली तर तो भगवान परमात्मा आपलासा करून घ्यायला आपल्याला वेळ लागणार नाही. मग ती शांती चित्तात निर्माण करायची असल्याने काय करावे लागते तर ते
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो. आवड देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन. देवाला काय आवडतं तर त्याचे नामस्मरण करणारे भक्त आवडतात. आवडीचे तीन प्रकार आहे, देवाची आवड, जीवाची आवड आणि संताची आवड. आपण अगोदर बघूया संताची आवड. संताची आवड काय आहे? माझ्या जीवीची आवडी पंढरपुरानी नगुडी. हे झाली संतांची आवड. संताला वारीला जावं वाटतं, त्या वारीमध्ये नाचा वाटतं. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
कीर्तनाचे
नाचू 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 कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी. संताला काय आवडतं? नाचू कीर्तनाची रंगी, ज्ञानदीप लावू जगी. हे संतांना आवडतं. आणि आता जीवाची आवड काय आहे? आपल्या जीवाची आवड खूप वेगळी असते. कुणाला खावं प्यावं राहावं आणि बरं असावं वाटतं. स्त्रियांची आवड आपण अगोदर बघूया. स्त्रियांची आवड, स्त्रियांना काय आवडतं तर सोनं, सोनं, शेण आणि जावाई. स्त्रियांना हे तीन गोष्टी आवडतात. एकदा मी असंच एका जागी कीर्तनाला गेले आणि गेल्याच्या नंतर माझं त्या गावामध्ये कीर्तन झालं आणि कीर्तनाहून मी येत होते तेव्हा तिथं एक लग्न होतं आणि तेव्हा मला पण सांगितलं की ताई तुम्ही लग्नाला राहा. मग आम्ही सांगितलं आम्ही कुणाच्या लग्नाला थांबत नाही, पण ते लईच आग्रह करत होते म्हणून मी त्यांच्या लग्नासाठी थांबले. मग तुम्हाला तर माहिती आहे बाह्याचा एखाद्या तरी गावामध्ये बचत गट असतो, तिथं बचत गट होता आणि त्या बचत गटाच्या बाया त्याचे अध्यक्ष त्यांनी त्यांना मूळ पत्रिका दिली होती. मग तेव्हा सांगितलं म्हणे पाटलाच्या पोराचं लग्न आहे आणि आपल्याला आमंत्रण आलं, आपल्याला तर गेलंच पाहिजे. त्यांनी काय केलं, सोनाराच्या दुकानात गेल्या, ते बँटिकचं सोनं घेऊन आले. आता लई म्हणलं तर बँटिकचं सोनं घालत्या, ते बँटिकचं सोनं घेऊन आले आणि घेऊन आल्याच्या नंतर त्यांनी त्यांनी अंगावरही परिधान केलं आणि निघाल्या लग्नाकरिता. लग्नाला निघाल्या 4 वाजता. पुण्याच्या इकडं तर जवळपास म्हणलं तर संध्याकाळीच लग्न लागतं. तर मग ते लग्नाला आल्या 4 वाजता, तिथून निघाल्या आता 5-6 वाजता लग्न मंडपामध्ये पोहोचल्या. आता सगळे त्या नवरी नवरद्याकडे बघायचे तर सगळे माणसं या बाह्याकडेच बघायला लागले, या बचत गटाच्या बाह्याकडं. इतका मेकअप करून आल्या होत्या, इतका मेकअप करून आल्या, सगळे माणसाने त्यांच्याकडे लक्ष केंद्रित केलं होतं. आणि मग लग्न झालं, त्यांनी जेवण बिवण केलं. मग आता निघायचं की नाही बरं, म्हणजे थांबा थांबा, नवरीला वाट लावता आणि आपण परत घरी जाऊता. मग त्यांनी थांबल्या आता. मग त्याला पाहता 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 त्यांना संध्याकाळचे 8-9 वाजले. मग 8-9 वाजले, जाता जाता त्यांनी जायचा त्यांच्या गावाकडे जायचा जंगलाचा रस्ता होता. आणि मग जात असताना काय केलं, त्यांना वाटेमध्ये 4-5 चोरं भेटले. मग भेटल्याच्या नंतर त्यांच्या अंगावर तर सगळं बँटिकचं सोनं काढून घेतलं आणि घेतल्याच्या नंतर ते बचत गटाचे अध्यक्ष, आता घेतलं तर घेतलं सोनं नेऊ द्यायचं ना बरं. ते बचत गटाचे अध्यक्ष म्हणते ने ने ने, हे कुठं सोन्याचं, हे तर बँटिकचं आहे. त्या बायांना असं हाणलं महाराज, असं आणलं, सकाळी बाईला उठताच आलं नाही. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
बायाची आवड एवढी आहे, एवढा मार खातात, एवढा मार खातात, तरी पण ते बाया करायचं ते करतातच. आणि मुलांची आवड काय आहे? जेव्हा मुलगा लहान असतो तेव्हा त्याला आवडते दुधाची बाटली. जेव्हा मुलगा लहान असतो तेव्हा त्याला आवडते दुधाची बाटली. जेव्हा मुलगा शाळेत जातो तेव्हा त्याला आवडते पाण्याची बाटली. जेव्हा मुलगा शाळेत जातो तेव्हा त्याला आवडते पाण्याची बाटली. जेव्हा मुलगा कॉलेजला जातो तेव्हा त्याला आवडते स्ट्रिंगची बाटली. जेव्हा मुलाचं लग्न होतं तेव्हा त्याला आवडते दारूची बाटली. जेव्हा मुलांना मुलं बाळ होतात तेव्हा त्याला आवडते देशी दारूची बाटली. त्यांनाही त्याची हौस नाही फिटली. मुलगा म्हातारा झाला आणि त्याच्या मुलगा म्हातारा झाला, दवाखान्यात गेला, तिथं लावली त्याला सलाईनची बाटली, त्यांनाही त्याची हौस नाही फिटली. मग तो आखरीला मेला, त्याला सरणावर नेलं, त्याच्या अंगावर ओतली राखेलची बाटली, तेव्हा त्याची हौस फिटली. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, हे आहे जीवाची आवड. माझ्या देवाला काय आवडतं? त्याचे नामस्मरण करणारे भक्त आवडतात. नामस्मरणाच्या जोरावर शबरी मातेने ते देवाला आपलंसं करून घेतलं. एक वेळेचा प्रसंग, मातंग ऋषी शबरी मातेला सांगत होते, शबरी मी आता चाललोय, तू काय कर. शबरी मातेने सांगितलं, स्वामी तुम्ही चालले, आता मी काय करू? तेव्हा त्यांनी सांगितलं की तू प्रभू रामचंद्राचं काय कर तर भजन कर, त्यांचा नामचिंतन कर. मग तेव्हा शबरी मातेने सांगितलं, देवा तुम्ही गेल्यावर मी त्या रामाचं नामस्मरण करल, चिंतन करल, पण तुम्ही आम्हाला कधीतरी भेटायला या. मग तेव्हा मातंग ऋषी गेले आणि शबरी माता रोज सकाळी उठायच्या, आपले ते रामप्रभू यावं म्हणून ते भजन करायच्या आणि त्या आपल्या केसानी रस्ता झाडायच्या. का झाडायच्या?
जब
मेरे राम जी का आवना होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. ते त्या रामप्रभूची वाट बघत होते. एक दिवस असा उगला, रामप्रभू लक्ष्मणाला म्हणायला लागले की दादा आपण लई दिवस झालो रे आपल्या मातेला भेटलो नाही. तेव्हा लक्ष्मणाने सांगितलं, दादा आपल्या तर तीन तीन माता आहेत, त्यापैकी आपण कुणाला भेटायला जायचं? त्यांनी सांगितलं, आपल्या दोन माता, त्या मातेने तर फक्त आपली 14-14 वर्ष वाट पाहिली आणि ती एक माता अशी आहे ती म्हणजे शबरी, ती जन्मोन जन्मी आपली वाट बघते. आपण त्या काय करायचं तर त्या मातेला भेटण्याकरिता जायचं. त्यांनी तयारी केली आणि आले, शबरी मातेच्या कुटीजवळ आले. आल्याच्या नंतर शबरी मातेचं भजन चालू होतं. जय राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम
जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. त्यांचं भजन चालू होतं तेव्हा रामप्रभू आणि लक्ष्मण त्या कुटियामध्ये त्यांनी प्रवेश केला. केल्याच्या नंतर त्याला आवाज दिला, माते आम्ही आलोय. शबरी माता भानावर ना त्या आपला देह भान इसरून त्या भजनामध्ये ते तल्लीन झाल्या होत्या. रामप्रभू जवळ गेले आणि शबरी मातेला हात लावला. तेव्हा शबरी माता नामस्मरणात त्यांचं नामस्मरण भंग झालं. तेव्हा शबरी मातेने त्यांच्याकडे बघितलं, त्यांना लक्ष्मण आणि रामप्रभू दिसत होते. तेव्हा शबरी मातेच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. शबरी माता म्हणू लागले, प्रभू तुम्ही मला भेटायला आले, मी जन्मोजन्मी किती दिवसापासून तुमची वाट बघत होतो, तो दिवस आज उगवला. तेव्हा ते प्रभूजी रामचंद्र आणि लक्ष्मण त्यांना भेटले आणि शबरी मातेला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, त्यांचा आनंद गगनात मावेन झाला होता. शबरी माता तेव्हा म्हणू लागल्या, प्रभू तुम्ही आले, मी काय करू, मला काहीच समजत नाही. तेव्हा रामप्रभूंनी सांगितलं, माते इतक्या दिवस तर तुम्हीच करत आले, आता आम्हाला करू द्या. त्यांनी काय केलं तर आपल्या अश्रूंनी त्या शबरी मातेचे पाय धुतले आणि ते तीर्थ म्हणून प्राशन केले. आणि तीर्थ म्हणून काय केले तर प्राशन केले. बघा, शबरी मातेने मनाभावातून त्या देवाची काय केली तर पूजा केली. तेव्हा तो देव त्यांना भेटायला आला. आपल्यामध्ये भाव पाहिजे, देव भावाचा भुकेला. आपल्या देवामध्ये मनामध्ये काय पाहिजे? भाव पाहिजे. भाव जर असेल तर तो भगवान परमात्मा आपल्याला भेटायला एक विदुर काका आणि एक विदुर काकी होते. दोघ जण शेताच्या कर्दळी वनामध्ये राहत होते, केळीच्या वनामध्ये. एक दिवस त्यांचं कशाचं वन होतं तर केळीचं वन होतं. त्या केळीच्या वनामध्ये ते शेतामध्ये झोपडीमध्ये दोघ जण राहायचे. एक वेळेस मग ते विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ते विदुर काका आणि ते विदुर काकी राहत होते. एक दिवस विदुर काका म्हणाले, विदुर काकीला म्हणत होते, अगं आपल्या घरी आज भगवान श्रीकृष्ण येणार आहेत, आपल्या घरी आज भगवान श्रीकृष्ण येणार आहेत, तेव्हा तू तू काय कर तर त्यांच्या आगमनासाठी तू फुलं आपल्या अंगणामध्ये फुलांनी अंगण सजव, रांगोळी टाक, आपण त्यांचं काय करू, स्वागत करू. मी पेढे आणण्याकरिता गावामध्ये जातो. तेव्हा विदुर काका गावामध्ये गेले तेव्हा विदुर काकी आंघोळ करत होत्या. तेवढ्यात श्रीकृष्णाचा आवाज आला, विदुर काकी. तो आवाज कानावर पडताच विदुर काकी सगळं देह भान विसरून गेल्या आणि ज्या अवस्थेत होत्या त्याच अवस्थेत त्या दरोट्यामध्ये येऊन उभं राहिल्या. तेव्हा त्या भगवान श्रीकृष्ण म्हणले तेव्हा ती भगवान श्रीकृष्ण म्हणले, विदुर काकी, अहो मला आत तरी बोलवा, मला इथंच थांबवता का तुम्ही? तेव्हा विदुर काकीने काय केलं, त्यांना आतमध्ये देव कसाचा आहे तर भावाचा भुकेला आहे, त्या देवाला भाव लागते. तेव्हा त्या विदुर काकी ज्या अवस्थेमध्ये होत्या त्याच अवस्थेमध्ये आल्या त्या आणि भगवान श्रीकृष्णाकडे बघू लागले. काय त्यांचं रूप होतं, काय त्यांचं सौंदर्य होतं. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी,
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. तेव्हा तो भगवान श्रीकृष्ण त्यांच्या समोर उभा राहिला. तेव्हा त्यांनी सांगितलं, काकी मला आतमध्ये घ्या. आतमध्ये घेतलं आणि घेतल्याच्या नंतर ज्या पाटावर त्या देवाला बसवायचं, स्वतःच विदुर काकी त्या पाटावर जाऊन बसल्या. का तर ते देह भानच विसरून गेल्या होत्या. तेव्हा विदुर काकांनी त्यांच्या घरी जे केळीचं कर्दळी वन होतं, त्या वनामधून एक केळीचं फन तोडून आणलं होतं आणि त्यांनी आणल्याच्या नंतर ते घरामध्ये ठेवलं आणि विदुर काकीला सांगितलं, जेव्हा तो भगवान श्रीकृष्ण येईल तेव्हा तेव्हा त्यांना खायला दे. मग विदुर काकीला काही लक्षातच नव्हतं. मग विदुर काकीच्या सहज त्याच्याकडे लक्ष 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 गेलं. मग तेव्हा बघितल्याच्या नंतर विदुर काकीने ते केळाचं घेतलं, सालटे सालटे त्या श्रीकृष्णाला खायला दिले आणि केळं केळं आपण खाल्ले. ते श्रीकृष्ण पण त्यांच्या भक्तीमध्ये एवढे तल्लीन झाले होते त्यांना, कारण त्यांच्या मनाभावाचा त्यांना भक्त मिळाला होता. तेव्हा त्यांनी काय केलं, मनाभावाचा भक्त मिळाला होता. तेव्हा त्या विदुर काकीने जे केळाचे सालटे दिले ते त्या भगवान श्रीकृष्णाने खाल्ले. बघा, त्या विदुर काकीने काय केलं, फक्त आपला भाव, देव भावाचा भुकेला. देव कशाचा आहे? भावाचा. मग आपल्या जर मनामध्ये भाव असेल मग तो भगवान परमात्मा काय होईल तर आपुलासा होईल. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विने जीवा सुख नव्हे.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे देवी जीवा सुख नोहे, तेणे जीवा सुख नोहे, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नव्हे. आपुलाचा एक देव करून घ्यायचा. आपण तसं करत नाही. आला सोमवार, जटाटवी गलज्वलं प्रवाह पावितस्थले गले वलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिक डमड्ड मड्ड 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 मर्वयं चकार चांडवं तनतु न शिवं शिवं. आला मंगळवार, आई अंबे जगदंबे मला अभय दे, मला विजय दे, लढाय बळ दे हो, तुझेच रूप घेऊ दे, महाशौर्य दे. आला बुधवार, आला बुधवार, विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
प्रत्येक वारी आपले देव बदलत जातात. आला गुरुवार, शिर्डी वाले साई बाबा. झाला. आला शुक्रवार, काली काली अमावस की रात में, काली निकली है भैरव के साथ में, काली काली महाकाली, काली काली महाकाली. आला शनिवार, हे दुःख भंजन मारुती
नंदन सुमरो पवन कुमार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
नंदन मारुति नंदन, सुमरो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती बारंवार.
वा. आला आला शनिवार. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार. आला रविवार. देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन, त्या खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना. प्रत्येक वारी आपला प्रत्येक देव बदला जातो, पण नाही आपुला तो एक देव करून घ्यावा. एक वेळेस दोन असे शाळेमधले मुलं होते, शाळा जाऊ लागले. त्यांची शाळा नदी पार करून पलीकडे होते. मग ते शाळा जाता जाता काय केलं तर शाळेला लई पूर आला होता. मग ते त्या नावामध्ये बसले आणि जाऊ लागले होते. मग एकाने जो एक मुस्लिम जातीचा होता आणि एक हिंदू धर्माचा, आपल्या जातीचा होता. मग तेव्हा तिथे त्यांनी काय केलं, जो आपला होता त्याने ते म्हणते, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. परत म्हणे त्या गणपतीची ते ढेरी एवढी मोठी आहे, तो त्याला त्याची ढेरी सांभाळता येईना, तो आपल्याला कधी सांभाळल. मग त्यानं महादेवाचं ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. तेव्हा म्हणे मग तो भोळा शंकर, शंकर तर भोळा आहे, त्याला त्याच्याच डोक्यावरली गंगा सांभाळता येईना, तो कधी मला वाचवायला येईल. आता एका तरी देवाचं मुकाट्याने नामस्मरण करावं की नाही? नाही. मग या मुस्लिम जातीचं होतं, त्याने नामस्मरण केलं, अल्ला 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 अल्ला. त्याचा अल्ला अल्लाय पण त्याला घेऊन गेलाय, पण आपला तिथंच मेललाय पण. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.